नमस्कार, मी यामिनी दळवी. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी अशी गर्जना करत मराठीच्या मुद्द्यावरती आज raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांचं मनोमिलन झालेलं आहे. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंचा विजयी मेळावा आज अनेक अर्थांनी ऐतिहासिक ठरला. तब्बल एकोणीस वर्षांनी raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा एकाच व्यासपीठावर आले. वरळी डोम इथे झालेल्या भव्य दिव्य मेळाव्यामध्ये ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन गळाभेट सुद्धा घेतली आहे. एल्गार मराठीचा होता, पण चर्चा होती ती ठाकरेंच्या मनोमिलनाची. राज आणि उद्धव या ठाकरे बंधूंच्या पुढच्या पिढीने म्हणजे अमित आणि आदित्य ठाकरे यांनी सुद्धा एकमेकांशी हस्तांदोलन केलंय. एकत्र दिलेली पोजही लक्षवेधी ठरली आहे. दोघांना एकत्र आणण्यासाठी बाळासाहेबांना जमलं नाही, अनेकांना जमलं नाही, ते devendra fadnavisanनी करून दाखवलं असा टोला raj thackeray यांनी भाषणातून मारला.
माऊलीचं दर्शन घेणं, हा योग मिळणं हे भाग्याचं काम आहे. निश्चित काही पुण्याई आहे, त्यामुळे हे भाग्य लाभलेलं आहे.
सर, पालकमंत्र्यांनी खूप सुंदर सोय केली आहे. जवळपास पंचवीस लाख लोक आलेले आहेत. यावेळची अशीच पद्धत पुढे चालू राहील.
अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारे वारकरी या ठिकाणी आलेले आहेत. सगळे रेकॉर्ड तोडून यावेळी वारकऱ्यांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे आणि खरोखर पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आपल्या प्रशासनाने अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आता उद्याचा दिवस देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे निश्चितपणे यावर्षी जशी उत्तम व्यवस्था झाली, संपूर्ण वारीचं आषाढीचं पर्व संपलं की काही कमतरता राहिल्या आहेत का <clears throat> त्या पुन्हा एकदा <clears throat> बघू आणि याही पेक्षा चांगली व्यवस्था पुढच्या वर्षी करू.
सर, या इथं या इथं पंचवीस लाख मराठा मराठी लोक आहेत. तिथे काही मराठी जमलेत, मराठी मराठी तर जे काय वाद सुरू केलेला आहे, कसं बघताय? एवढं पंचवीस लाख लोक इथं तुम्हाला बघताय. हा,
पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं. श्रद्धेय बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील, पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजयी मेळावा होणार आहे, पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं, आमचं सरकार पडलं, आम्हाला सरकारमध्ये द्या, आम्हालाच निवडून द्या, हा मराठीचा विजय उत्सव नव्हता, ही रुदाली होती. त्या रुदालीचं दर्शन हे त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. मुळात त्यांना असूया आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालायक ते काहीच काम करू शकले नाहीत, <clears throat> पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला, त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार झाला. आम्ही बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला, पत्रा चाळीतल्या मराठी माणसाला, अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला स्वतःचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं, याची असूया त्यांच्या मनामध्ये आहे. पण मी नेहमी सांगतोय, पब्लिक है सब जानती है. त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी, सगळेच आमच्या सोबत आहे. आम्ही मराठी आहोत, आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे, मराठी भाषेचा अभिमान आहे, पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत, आम्हाला हिंदुत्वाचा अभिमान आहे आणि आमचं हिंदुत्व हे सगळ्यांना सोबत घेऊन चालणारं हिंदुत्व आहे.
सर, ज्या पद्धतीने मारहाण केलेली आहे, मारहाण केली जाते हिंदी बोलणाऱ्या उद्योजकाला
साहेब, यावेळेस काँग्रेसचे कोणतेच नेते त्या ठिकाणी उपस्थित नव्हते.
त्याला कालच बोललो त्याच्यावर.
मार नाही नाही कारवाई सुरू झाली.
साहेब, तुम्हाला अनाजी पंताची उपमा दिली साहेब.
तर जे अनेकांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांना जमलं असा टोला raj thackeray यांनी भाषणामधून मारला होता. त्यामुळे आता raj thackeray आणि uddhav thackeray या दोन्ही बंधूंना एकत्र येण्याचं श्रेय मला दिलं त्याबद्दल आता देवेंद्र फडणवीसांनी आभारच मानले आहेत आणि बाळासाहेबांचे आशीर्वाद माझ्याच पाठीशी असल्याचं सुद्धा फडणवीसांनी म्हटलंय. तर आमच्यातला अंतरपाट अनाजी पंताने दूर केला असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला होता. अभूतपूर्व गर्दी झालेला, राजकारणाची पुढची दिशा बदलण्यासाठी ताकद असलेला हा मेळावा ठाकरे ब्रँडची ताकद राजकारणाला दाखवून गेलाय. तर ही दृश्य आहेत आजच्या वरळी डोम.